आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
अवैध दारू विक्रीच्या विरोधात जायखेडा पोलीसांनी कसली कंबर, लाखोंच्या रुपयाचे रसायन केले नष्ट, गुन्हे दाखल. हातनूर बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील आदिवासी बहुल भागामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून अवैध दारू विक्री करणे सुरूच होती. यावर कडक कारवाया करून देखील आदिवासी भागामध्ये अवैध दारू विकणे सुरूच होते. पण गेल्या आठवड्याभरामध्ये जायखेडा पोलिसांनी बागलाणच्या पश्चिम पट्ट्यात अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यास सुरुवात केल्याने अवैध धंदे करणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत. जैतापूर पाठोपाठ बागलाणच्या पश्चिम पट्ट्यातील अंबापूर ग्रामपंचायतमध्ये देखील ग्रामस्थांनी अवैध दारू विक्रीवर बंदी करण्यास पंचायतीचा ठराव मंजूर करून प्रत्यक्ष जायखेडा पोलिसांना ग्रामपंचायत या ठिकाणी बोलावून लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मागणी पावागड ग्रामसंघ महिला बचत गटांनी निवेदन देत सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांना सांगितले. यानुसार जायखेडा पोलिसांनी कंबर कसली असून अवैध दारू विक्रीचे अनेक अड्डे उद्ध्वस्त केले आहेत. सदर कारवाई पोलिसांनी सुरूच ठेवावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी बाळू बागुल.
काल आम्ही आपली वाट बघितली, पण मग तुम्ही कामात असल्यामुळे तुम्ही आलेले नाही. मग आमच्या पद्धतीने आम्ही केलं ते ठराव वगैरे सगळा पास केला आणि मग साहेबांना दिले. म्हणून मग आम्हाला आज तिथे यायचं होतं, पण मग ठीक आहे, तुम्ही आले तर चांगलेच आहे, कारण इथं
नाही नाही एवढ्या सर्व महिला तिकडे येण्यापेक्षा मी
सर्वांच्या मते आजच झालं तुम्ही.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
एकटा आलेलो परवडतो.
भाडं खर्च करून तिकडे यायचं असं.
नाही, तयारी होती आमची यायची नाही का?
सर इकडे या. शाळेत
हा, खुर्ची घ्या सर.
लोकांना आपण मार्गदर्शन करावं.
खरं तर हा निर्णय एकदम चांगला आहे. म्हणजे आम्ही पोलीस म्हणून जेव्हा आम्हाला कळतं की कुठं दारूचा धंदा चालू आहे किंवा कुठं भानगडी आहेत, तर आम्ही स्वतः लोक जेव्हा तक्रार द्यायला येतात तेव्हा आम्हाला समजतं, किंवा आमचं कोणी ओळखीचं एखादा पोलीस पाटील असतील किंवा कोणी गावातले व्यक्ती असतील तर ते सांगतात की साहेब दारू आहे, चालू आहे, किंवा गावातले काही लोक सपोर्ट करतात दारूवाल्यांना, गावातले काही लोक चालू आहे आपलं कुठं काय होतंय. परंतु तुम्ही जो सगळ्यांनी निर्णय घेतला तो एकदम म्हणजे एकदम स्वागतार्ह आहे. कारण की अं, शक्यतो पूर्ण गाव कधी एकत्र येत नाही. कोण कोणाचे पाय ओढतं, कोण कोणाचे पाय ओढतं, कोण हा पुढे चाललाय का, तो नेता होतोय का, तेवढं सर्व सर्व बाजूला ठेवून तुम्ही जो निर्णय घेतला आहे तो खरंच चांगला आहे. आता जैतापूरला पण आपण तसंच केलं, ते लोक पण त्या महिलांनी पण एकदम चांगला पुढाकार घेऊन स्वतः फिरले. कसं आहे आता इथून आमचं पोलीस म्हणजे चाळीस पंचेचाळीस किलोमीटर आहे, प्रत्येक वेळी आम्हाला शक्य नाही होत. तर आमचे प्रतिनिधी म्हणून मॅडम आहेतच इथं, पण त्यांच्यानी पण जेवढं होत नाही, पण जे महिला बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांनी म्हणजे अं, त्या खरं अं, पोलीस पाटलांचे सैनिक म्हणून ते काम करतात असं मला वाटतंय, कारण की तिथल्या पण अं, बचत गटातल्या महिलांनीच पुढाकार घेतला आणि केलंय.
हो हो आहे.
आणि त्यातल्या त्यात मला जास्त आनंद हा झाला की महिला तरी कमी त्या त्या गावामध्ये, पण पुरुष तिथं नव्हतेच कोणी, पण इथं एवढे पुरुष आहेत तर मला खरंच वाटतं की ह्या गावात शंभर टक्के आपलं अं, दारूबंदीचा निर्णय जो घेतलेला आहे तो तो अंमलात येईल आणि पुढे पण भविष्यात तसाच राहील.
पुरुष.
आता यापुढे पण आपण आता जे दुकान आहेत आपण तिथे चेक करून घेऊ. आता कुठे असेल तर आपण अं, निवेदनाप्रमाणे घेऊ. महिलांनी जो पुढाकार घेतला तर त्यांचा खरंच अं, खरं तर हा सत्कार त्यांचा ठेवायला पाहिजे होता महिलांचा, की त्यांनी तो निर्णय घेतला. मग मला अं, दा- शेवाळे दादा बोलले होते की बाबा महिला असं असं आपल्याकडे येतात, तर मी म्हटलं बाबा एवढ्या लांब सर्व महिला येणार, भाडं थोडं खर्चून काम धाम सोडून, तर त्यापेक्षा म्हटलं बाबा आपल्याला आम्हाला बी आहेत काम.